तसंच आम्ही एक मंदिरात बसायचो. भजन कीर्तन याची आवड होती. कीर्तन कमी पण भजनात जास्त आवड होती. आणि हे संस्कार आणि आईवडिलांची पुण्याई हीच आम्हाला कामात आली आणि आज इथपर्यंत पोहोचलो. सर्वात महत्वाचं म्हणजे बाहेरची बॉडी किती स्ट्रॉंग आहे याच्यापेक्षा तुमचं अंतर्मन किती स्ट्रॉंग आहे हे जास्त महत्वाचं आहे. आणि ते अंतर्मन घडवण्याचं काम हे म्हणजे अध्यात्म. अध्यात्माशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. तुमच्या किती ताकद असू द्या, पण तुमच्या मनात जर का काही ताकद नसेल तर कितीही पैलवान असला तरी तो काहीच करू शकत नाही. सैन्य आहे, ताकद आहे, पण अध्यात्म त्याचा अंतरात्मा आहे. आणि ते अंतरात्मा घडवण्याचं काम आपली गावातली सर्व मंडळी हे करत आहेत. त्यामुळे यांना त्रिवार अभिवादन. नमस्कार.